गणपती बाप्पा मोरया. सोनेरी पोपट भाग दोन. किल्ल्याच्या बाहेर गेल्यावर सिंह आपली वाट पाहत असल्याचे वीरेनने पाहिले. त्याने घडलेले सर्व काही सिंहाला सांगितले. सिंहाला खूप वाईट वाटले आणि तो म्हणाला, मी यापुढे तुला मदत करणार नाही, कारण मी सांगितल्याप्रमाणे तू केले नाहीस. मी सांगितल्याप्रमाणे तू केले असतेस तर तुला विनासायास सोनेरी पोपट मिळाला असता आणि या नव्या संकटात तू सापडला नसता. राजकुमार म्हणाला, प्लीज मित्रा, यावेळी मला माफ कर. माझ्याकडून चूक झाली. तुझ्या मदतीशिवाय माझे काम होऊ शकत नाही. राजाने मला सोन्याचा घोडा आणायला सांगितला आहे, नाहीतर तो मला फाशी देईल. सिंह म्हणाला, ठीक आहे, यावेळी मी तुला माफ करतो, कारण तू माझा मित्र आहेस. आता तू माझ्या पाठीवर बस. येथून काही अंतर गेल्यावर दुसरा किल्ला लागतो. त्याच किल्ल्याच्या तबेल्यात सोन्याचा घोडा बांधलेला दिसेल. यावेळी महालातील सर्व नोकर झोपलेले असतील. तू शांतपणे जा आणि घोडा सोड. पण एक गोष्ट लक्षात ठेव, घोड्यावर घट्ट बसण्यासाठी घोड्याजवळ दोन खोगीर ठेवल्या असतील. त्यापैकी एक खोगीर चामड्याचे असेल, जुने असेल आणि दुसरे खोगीर सोन्याचे असेल. सोन्याच्या खोगीराला बिलकुल हात लावू नकोस. आणि त्या सोन्याच्या घोड्यावर चामड्याचे जुने खोगीर घट्ट बांधून घोड्यावर स्वार होऊन किल्ल्याच्या बाहेर ये. वीरेनने वचन दिले की तो तेच करेल जे सिंहाने त्याला सांगितले आहे. सिंहाने त्याला पाठीवर बसवले आणि काही वेळातच ते त्या किल्ल्याजवळ पोहोचले. तिथे वीरेनला सोडून तो निघून गेला. वीरेंद्र हा दरवाजातून सरळ किल्ल्याच्या आत शिरला. त्याने आत जाऊन पाहिले की सर्व नोकर झोपलेले होते. थोड्याच वेळात तो तबेल्यात पोहोचला. तिथे अतिशय सुंदर सोन्याचा घोडा बांधलेला होता. वीरेनने जवळ जाऊन पाहिले, घोडा हा खरोखरच सोन्याचा होता. इतका सुंदर घोडा त्याने स्वप्नात सुद्धा पाहिला नव्हता. त्याने पुढे जाऊन तो घोडा सोडला. तो घोडा घेऊन बाहेर जायला निघाला होताच तेव्हा त्याची नजर कोपऱ्यात पडलेल्या सोन्याच्या खोगीरावर पडली. ते खोगीर अतिशय सुंदर होते. त्याला हिरे आणि मोती जडवलेले होते. त्याच्याजवळच एक जुने फाटलेले चामड्याचे खोगीर पडलेले होते.
इतक्या सुंदर घोड्यावर जुने चामड्याचे खोगीर बसवणे वीरेनला काही बरोबर वाटले नाही. त्याने सोन्याचे खोगीर उचलले आणि घोड्यावर बांधायला सुरुवात केली. लगेच घोड्याने जोरात हिनहिनायला सुरुवात केली. त्यामुळे किल्ल्यातील नोकर चाकर सैनिक जागे झाले आणि लगेच त्यांनी वीरेनला पकडले. सैनिकांनी वीरेनचे हात बांधून राजासमोर हजर केले. सैनिकांनी सर्व काही सांगितले. सर्व ऐकून राजा म्हणाला, तू माझा घोडा चोरण्याचा प्रयत्न केला आहेस म्हणून तुला फाशीची शिक्षा दिली जाईल. पण जर तू माझ्यासाठी एक गोष्ट केलीस तर मी तुला माफ करेल. येथून थोड्याच अंतरावर एक सोनेरी महाल आहे आणि तिथे एक अतिशय सुंदर राजकुमारी राहते. तुला जर तुझा जीव वाचवायचा असेल तर तू त्या राजकुमारीला माझ्याकडे घेऊन ये. मी तुला माफही करेल आणि हा सोन्याचा घोडा बक्षीस म्हणून देईन. बिचारा वीरेंद्र परत एका नव्या संकटात सापडला. त्याला राजाची अट मान्य करावीच लागली. आता तो सोनेरी महाल आणि तिथे राहणाऱ्या राजकुमारीच्या शोधात निघाला. काही अंतर चालल्यावर त्याला पुन्हा सिंह दिसला. सिंहाला सगळं कसं कळालं देवाला ठाऊक, पण तो रागावून म्हणाला, हे बघ, यावेळीही तू माझे ऐकले नाहीस. परत एकदा नवीन संकटात सापडलास. बरं झालं ते झालं, पण तू मला मित्र म्हणालास ना, म्हणून मी तुला मदत करत आहे. चल, मी तुला त्या सोनेरी महालात घेऊन जातो. तू महालाच्या आसपास कुठेतरी लपून बस. राजकुमारी पहाटे आंघोळ करण्यासाठी येईल तेव्हा तू पुढे जाऊन तिचा हात धर. तू तिला स्पर्श करताच राजकुमारी तुझ्याबरोबर यायला तयार होईल. पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू लगेच तिला घेऊन ये. तिने कितीही विनवणी केली तर तिला महालात परत जाऊ देऊ नकोस. ती म्हणेल की मी लगेच माझ्या आई वडिलांना भेटून येते, पण तिच्या बोलण्याला भुलू नकोस, नाहीतर तू पुन्हा एका मोठ्या संकटात सापडशील. असे म्हणत सिंहाने पुन्हा वीरेंद्रला पाठीवर बसवले आणि सोनेरी महालाजवळ आणून सोडले. तिथे पोहोचताच वीरेंद्र एका झाडामागे लपून बसला. पहाटे राजकुमारी आंघोळीसाठी महालाच्या बाहेर आल्यावर वीरेंनी मोठी हिंमत करून तिचा हात धरला. वीरेंनी तिला स्पर्श करताच राजकुमारी त्याच्याबरोबर यायला तयार झाली. ती म्हणाली, राजकुमार, मी तुझ्याबरोबर यायला तयार आहे. तू मला जिथे घेऊन जाशील तिथे मी येईल, पण मला माझ्या आईवडिलांना शेवटचं भेटू दे.
वीरेन म्हणाला, नाही, तुला आत्ताच माझ्याबरोबर यावं लागेल. पण राजकुमारी रडू लागली. राजकुमारीला रडताना पाहून वीरेनला कसे कसे तरी झाले. मग त्याने तिला थोड्या वेळ तिच्या आईवडिलांना भेटण्याची परवानगी दिली. पण राजकुमारीने जसा महालात पाय ठेवला तसे सारे सैनिक बाहेर आले आणि त्यांनी वीरेनला पकडले. आता वीरेनला खूपच पश्चाताप झाला. आपल्या मूर्खपणावर हसावं की रडावं हेच त्याला कळेनासं झालं. सैनिकांनी त्याला त्यांच्या राजासमोर हजर केले. राजा हा फारच उदास आणि निराश दिसत होता. त्याने वीरेनला ताबडतोब फाशी द्या असा आदेश दिला. हे ऐकून वीरेंद्र मोठमोठ्याने रडू लागला आणि विनवणी करू लागला. मग थोडा वेळ विचार करून राजा म्हणाला, मी माझा आदेश परत घेऊ शकत नाही, पण तू माझ्यासाठी एक काम केलेस तर तुझा जीव वाचू शकतो. आमच्या महालासमोर खूप मोठा डोंगर आहे. तो आमच्या महालाचे सौंदर्य नष्ट करतो. जर तू हा डोंगर सात दिवसात खोदून साफ केलास तर आम्ही तुला क्षमा करू आणि तुझे लग्न आमच्या राजकुमारीशी लावून देऊ. राजकुमार महालाच्या बाहेर आला आणि डोंगराकडे पाहू लागला. त्याच्या हातात एक छोटीशी कुदळ होती आणि त्याला हेही समजत नव्हते की तो एवढा मोठा डोंगर सात दिवसात कसा खणणार. पण त्याला आपला जीव वाचवायचा होता. त्याने डोंगर खोदण्यास सुरुवात केली. बघता बघता सहा दिवस निघून गेले. इतके दिवस सातत्याने खोदून सुद्धा डोंगराचा फक्त एकच कोपरा त्याला खोदता आला. तो खिन्न आणि उदास होऊन बसला. आता त्याला स्वतःचा खूपच राग आला होता. मी जर सिंहाचा सल्ला मानला असता तर बरे झाले असते, असा तो मनातल्या मनात विचार करत होता. सिंह मला प्रत्येक वेळी योग्य सल्ला देतो आणि मी प्रत्येक वेळी त्याचा सल्ला न मानता स्वतःच्या मनाचंच करतो आणि नवीन संकटात सापडतो. वीरेंद्र डोक्याला हात लावून खाली मान घालून बसला होता की अचानक त्याला त्याच्या पायाजवळ सिंहाची शेपटी हलताना दिसली. त्याने वर करून पाहिलं तर खरंच तो सिंह उभा होता. सिंह हसत हसत म्हणाला, कसा आहेस मित्रा? पण यावेळी मला तुझी मदत करण्याची बिलकुल इच्छा नव्हती. पण मी तुला गेले सहा दिवस झाले डोंगर खोदताना पाहतोय आणि शिवाय तू माझा मित्र आहेस ना, म्हणून तुझ्या मदतीला आलो आहे. जा झोप, तू खूप दमला आहेस. मी तुझे हे काम थोड्याच वेळात पूर्ण करीन. यावेळी वीरेनने ठरवले होते की आता सिंह म्हणेल तसेच करायचे. तो शांतपणे उठला आणि एका बाजूला झोपायला गेला. थोड्याच वेळात त्याला गाढ झोप लागली. सकाळी उठल्यावर त्याचा त्याच्या डोळ्यावर विश्वासच बसत नव्हता.
डोंगराचे कुठेही नामोनिशाण राहिले नव्हते. महालाचे सुंदर दृश्य दिसत होते. वीरेंद्र हा लगेच राजाकडे गेला. राजा हा त्याच्या कामावर खूपच खुश होता. राजाने दिलेल्या वचनाप्रमाणे ताबडतोब त्याचे राजकुमारीशी लग्न लावून दिले. जेव्हा वीरेंद्र सुंदर राजकुमारीसोबत काही अंतर चालून गेला तेव्हा त्याला वाटेत पुन्हा तोच सिंह भेटला. सिंह म्हणाला, अभिनंदन मित्रा, तुला राजकुमारीसोबत बघून खूपच आनंद झाला. पण आता तुला सोन्याचा घोडा आणि सोनेरी पोपटसुद्धा मिळायलाच हवा, कारण तू या दोन्ही गोष्टीसाठी अगदी योग्य व्यक्ती आहेस. वीरेंद्र म्हणाला, पण मला सोन्याचा घोडा आणि सोनेरी पोपट कसा मिळेल? अगदी या राजकुमारीला सुद्धा मी त्या राजासाठी घेऊन चाललो आहे. सिंह म्हणाला, वीरेंद्र, असले नीच घाणेरडे काम कधीच करू नकोस. तू या राजकुमारीशी लग्न केलं आहेस आणि आता ती तुझी पत्नी आहे. तू माझ्या म्हणण्याप्रमाणे वागशील तर तुला सोन्याचा घोडा आणि सोनेरी पोपट सुद्धा मिळेल. वीरेंद्र म्हणाला, कसा मिळेल? सिंह म्हणाला, राजासमोर या राजकुमारीला घेऊन जा, मग राजा तुला सोन्याचा घोडा खुश होऊन देईल. तू त्या सोन्याच्या घोड्यावर स्वार होऊन तिथे उपस्थित असलेल्या प्रत्येक व्यक्तीला निरोप दे आणि सगळ्यात शेवटी राजकुमारीला निरोप द्यायला जा. राजकुमारीजवळ गेलास की तिचा हात पकडून तिला घोड्यावर ओढून घे आणि घोड्याला टांग मारून पळव. सोन्याचा घोडा हा एवढा वेगवान आहे की जगातला कुठलाही घोडा त्याची बरोबरी करू शकत नाही. तू जाऊन हे काम पहिले पूर्ण कर, मी तुला पुन्हा रस्त्यात भेटतो. सिंहाने सांगितल्याप्रमाणे वीरेनने केले. सोन्याचा घोड्याचा मालक असलेल्या राजाने आनंदी होऊन त्याला बक्षीस म्हणून सोन्याचा घोडा दिला. तेव्हा राजकुमार त्यावर स्वार होऊन राजाचा व इतर लोकांचा निरोप घेऊ लागला आणि सगळ्यात शेवटी तो राजकुमारीजवळ गेला आणि त्याने राजकुमारीला उचलले आणि वेगाने घोड्यावर स्वार होऊन किल्ल्यापासून दूर निघून गेला. उर्वरित कथा पुढच्या भागात. धन्यवाद.